विनामूल्य अशा प्रकारची पुस्तकं हे महत्वाचं योग.
श्री गुरुदेव दत्त. आणि सकाळचे साडेचार वाजायला आले आहेत आणि आत्ताच भजनाचे बारा संपलेले आहे, जुगलबंदी संपलेली आहे.
जुगलबंदी जुगलबंदी झाला आणि एक व्हिडिओ राहून गेली, आमचा शूट झाला नाही.
<laughs> तिकडे दाखवतो तुम्हाला, काढतोय ना. आणि अशा रीतीने आमच्या आता भजन झालेले आहेत आणि पोरं आता झाडू बिडू मारायसाठी साफसफाई चालू केली आहे, खुर्च्या बिरच्या एकत्र केलेल्या आहेत. आज दत्त जयंतीचा दिवस आहे. आज तुम्हाला दिवसभर दाखवू आम्ही काय काय करणार आहोत. तरी ओके, साऊंड सिस्टीम झालेली आहे. बाला पण
मारा बोललो.
आतमध्ये देवाची पण साफ म्हणजे साफसफाई झालेली आहे. आता थोड्याच वेळात देवाचं आंघोळ विंघोळ करून बघू शकता पूजेची सर्व हे साफसफाई इथे करत आहेत आमचे पुजारी.
आता तुम्ही बाहेर तर काढलास आणि आता इथे जर सगळा टाकायला पाहिजे. काय बोलतो तुझा तुलाच काय कळत नाही वाटतं.
कोणला
दामूला दामूला हे म्हणजे
काय झाला आता यांचं इथं सकाळच हे झालेलं आहे थोडासा. आणि आज दत्त जयंतीचा दिवस, सकाळचे साडेचार वाजले आहेत आणि सर्व साफसफाई झालेली आहे. सावकाश हबप रघुनाथ महाराज सावकाश.
रातभर काही होते.
भाजी इथे ठेवलेली आहे, थोड्याच वेळात भाजी कापायचा पण आणि इकडे तुम्ही बघू शकता सर्वजण गावातले लोक झोपायला गेले आहेत, पण खरोखर जी कामं करतात ती मंडळी बघा. इकडे आंघोळ बिंगोळ इथेच चालू आहे सर्वांच्या. आणि थोड्याच वेळात इथं आता जेवणाची तयारी झालेली आहे. चार वाजताच इथे चुले पेटवलेले आहेत आणि सर्व तयारी चालू आहे. हे आपले रांदे आहेत गावातले. खरोखर हे खरो प्रत्येक कार्यामागचे हिरो आहेत. रात्रभर जागा राहून सुद्धा चार वाजता ते आपल्या कामाला परत रुजू झालेले आहेत. आणि या आपल्या भजनवाल्या ताई, भारती ताई, त्या पण आता निघालेल्या आहेत आपल्या घरी जायला. आणि इकडे साफसफाई चालू झालेली आहे. आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आता तुम्ही जात नाही आंघोळीला?
नाही.
आंघोळ कुठं करता? घरी काय शिकू घरी? आता पहिला किती तपेला काढशील बाळा? ते पाण्याचं बाटलं आहेत ना, ते रिकामं कुठलं आहेत ना, भरलेलं कुठलं आहेत ते बघ. सगळे भरलेले आहेत. भरलेले एक साईडला ठेव, कारण परत आता परत उद्या लागतील आपल्याला, आज आणायला लागतील.
काय नाही, साखर टाकायचं त्यात.
आमची
इथं
आहे तिकडे आहे मग.
खोबरा काढलेला आहे सकाळच भुजाला.
हम्म. घे.
काय या बनवलं या सकाळी?
हम्म. काय घेणे
आहे आहे साखर नाही टाकले.
झाल्या.
रात्रीचे काम करणारे सकाळचे. आता किती काय करशील पहिला काम सकाळचा?
आता भात का त्याच्यात रेकॉर्ड करायला
नाही पण आता हां
मुलाखत दे ना.
मुलाखत.
हां
मग
आता मी भात काढणार आहेत.
पहिलं सकाळ पहिला भात काढशील.
हां, भात काढू, नंतर मग डाळ चवली.
पहिले किती किती भात काढशील म्हणजे किती तपेलीचा अंदाज कसा?
भात
चाळीस चाळीस हंड्या
चाळीस हंड्या.
चाळीस आहे. हां,
चाळीस हंड्या काढणार आणि नंतर भाजी चढवणार. भाजी चढवल्यानंतर शंभर किलोची भाजी
शंभर किलोची, शंभर किलोची भाजी.
आज शंभर किलोची
असते चवळी,
हा, शंभर किलोची पूर्ण सगळी शंभर किलोची भाजी.
म्हणजे आज किती माणसं आहेत तुम्हाला? किती माणसांचं जेवण तरी अंदाजे?
हो.
दीड हजार.
घे तू, घे मोज.
दीड हजार गेलं, दोन दोन हजारात जाईल.
म्हणजे जवळजवळ दोन हजार.
पन्नास घे
दोन हजार ना बरोबर. एक तपेलीला हंडीला साठ माणसं धर,
मोज.
अशा किती तपेल्या? चाळीस,
वी वीस धर.
अठरा, साई चौक चोवीस.
हां, चोवीस हंडे.
आणि संतांचा दृष्टिकोन आणि आपला दृष्टिकोन तर फार लांबचा फरक आहे. त्यामुळे संतांचा दृष्टिकोन भगवंताविषयी काय आहे या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला जाणायचंय. विठ्ठल विठ्ठल. श्री संत शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज श्री दत्तरायांच्या प्रती असणारी भावना, श्री दत्तरायांचं स्वरूप पाहिल्यानंतर अंतःकरणामध्ये झालेलं परिवर्तन, कारण देवाचं रूपच तितकं सुंदर आहे. लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही पावडर लावून, क्रीम लावून, इतर प्रॉडक्ट लावून याला सुंदर करण्याचा प्रयत्न करतो, पण त्या अलौकिक चैतन्य ब्रह्मतत्व असलेल्या भगवंताला काही क्रीम लावण्याची गरज आहे का? त्यांना काही पावडरची गरज आहे का? ते अलौकिक आहे, ते अगदी चैतन्यानं भरलेले आहे, त्यांच्यामध्ये ते तेज ओतपोत भरलेलं आहे. त्यांना विशिष्ट काही क्रीम आपल्यासारखं काही दिखावा करण्याची गरज नाही. तर आज दिखावा करायचं म्हणलं घरोघरी पार्लर आहे. सांगायचं तात्पर्य, माणसाला वाटतं माझं काही नाही झालं तरी चालेल, पण हे चांगलं दिसलं पाहिजे. सध्याच्या काळात याला गोरं करण्यासाठी अहो अट्टहास करतात लोक.
आता सत्तर वर्षाची म्हातारी माणसं सुद्धा पंचवीस वर्षासारखी दिसू शकतात. प्लॅस्टिक सर्जरीचा जमाना आहे, सगळं चांगलं करता येतंय, याला वरून गोरं करता येतंय, मळ काढता येतंय, हे छान बनवता येतंय, हे सुंदर करता येतंय. पण मला एक गोष्ट सांगा, बाह्य रंगानं आपण किती जरी परिवर्तन झालो, बाह्य रंगानं आपण किती जरी सुंदर झालो, अहो अंतरंग जर खराब असेल, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. अहो आठवड्याला ते साबण बदलते. लाईफ बॉय वापरा, डेटॉल वापरा, संतूर वापरा, गोदरेज नंबर. शरीर गरजेचं आहे की मन गरजेचं आहे? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तू मन माणसाला देवाला अर्पण करता आलं पाहिजे. मन हा मुजरा अर्पून ईश्वरा. सध्याच्या काळात आम्ही शरीरानं भक्ती करतो, शरीरानं कसा होईल? काय भाव दत्तगुरु रायांचा अवतार म्हणजे त्यांनी वाक्यत्वाची शक्ती. इतर कळत नाही, अहो आई बाबांना घराच्या बाहेर पकडणारी सुद्धा सध्या या काळात नाही कळालं दत्त. आम्ही त्यांच्या घरी गेलो, मोठा असं घर त्यांचं, मोठा असा बंगला.
फोटो काढ.
दिवस राया हो, स्वामी मला भेट हो दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव. या ठिकाणी अधिक न बोलता उपस्थितांच्या चरणी नतमस्तक होते. श्री संत एकनाथ महाराजांनी येथोनी गेले माझे मन, हरपले तुझे पण, ऐशी ब्रह्ममूर्ती दत्त ओतलीसे आनंद भरीत. खऱ्या अर्थानं संत एकनाथ महाराज सांगतात, श्री दत्त आमच्यामध्ये ओतप्रोत भरलेले आहेत, बाह्य अंतर आणि खऱ्या अर्थानं निश्चितच आमच्या सबाह्य अभ्यंतरामध्ये सुद्धा ते दत्तप्रभू, ती शक्ती आणि तो भाव आमच्या अंतकरणात ते प्रेम भरलेला आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात एका जनार्दनी भरला, एका जनार्दनी भरला, एका जनार्दनी भरला, एका जनार्दनी भरला. सभाय भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत की जय, संत सोपान काका महाराज की जय. हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु.
यायचा आहे आणि ग्रामस्थांकडून मिळणारा हा सन्मान आपण घ्यायचा आहे. किरण तुरे साहेब यांनी इकडे यायचं आहे. खूप मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी. जयतनु सारख्या कंपनीत जाऊन एक आर्थिक सहाय्य या कार्यक्रमाचा सेट असताना त्यांनी हा कार्यक्रम सुद्धा पूर्णत्वाला नेलेला आहे. तर आमचे असे श्री सुभाष तुरे या ठिकाणी ज्यांनी आम्हाला रस्ता या कार्यक्रमासाठी दिला, त्यांना मायेची शाल, श्रीफळ, हार व ट्रॉफी देऊन देवळी ग्रामस्थ त्यांना सन्मानित करतील. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी सचिव श्री रमेश आनंद तांडे हे जीवन तांबोळी यांचा यांना सन्मानित करत आहेत.
ते नीरू काय मध्ये येतोय? नीरू उठ रे, कुठं आहे जीवन?
तसेच
जीवन
श्री दामोदर तुरे यांचा सुद्धा यांना सुद्धा सन्मानित केलेला आहे.
दामोदरनं घेतलंच नाही.
पंकज तांडेल यांना सन्मानित करत आहेत. उत्तम अशी या ठिकाणी.